नमस्कार, माझे नाव प्राध्यापक यशवंत देवबा कोळेकर, मुक्काम पोस्ट जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर आणि नोकरीनिमित्त मी पुणे विद्यापीठामध्ये प्राध्यापक आहे. तर आमची ही दोन या प्रदर्शन अ, प्रदर्शनच्या बाबतीत बोलायचं झालं तर हे दुसरं वर्ष आहे. प्रदर्शनाचं नाव आहे बंटीदा क्लासिक खिल्लार प्रदर्शन गडहिंग्लज वर्ष दोन. तर अ, या प्रदर्शनासाठी आमची बैलं स- जवळा, तालुका सांगोला इथून साधारणपणे दोनशे दहा किलोमीटर अंतरावरून अ, आलेले आहेत. रात्री साडेदहा पावणे अकराच्या दरम्यान बैल आलेली आहेत. तर अ, वेगवेगळे गट आहेत या ठिकाणी. तर टोटल या ठिकाणी बारा तेरा गट आहेत. तर आमची ही दोन बैलं आहेत ते दोन गटामध्ये असणार आहेत. अ, दोन दाती ते चार दाती कोसा खिलार गट आणि सहा दाती ते क कडदाती किंवा जुळूक असं या गटामध्ये एक बैल असणार आहे. आता मी ज्या बैलाला मी चारा घालतो आहे हा बैल अ, ह्याचं नाव आहे राजा. हा बैल आत्तापर्यंत मोठमोठ्या तीन प्रदर्शनामध्ये हिंदकेसरी झालेला आहे, चॅम्पियन झालेला आहे. अ, तर त्याच्यातलंच एक प्रदर्शन म्हणजे पुसेगाव दोन हजार चोवीस. तर यावर्षी तो पुसेगावचा हिंदकेसरी आहे, पुसेगावचा चॅम्पियन आहे आणि घटप्रभा गेल्या वर्षीचा घटप्रभा दोन हजार चोवीस तिथला पण हा चॅम्पियन आहे आणि कंकणवाडी दोन हजार चोवीसचा तो चॅम्पियन आहे. आणि या वर्षात दोन हजार पंचवीसमध्ये म्हटलं तर यावर्षी पहिल्या आणि त्याच्यानंतर गेल्या वर्षी जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये पुसेगावचा त्याच्या गटामध्ये एक नंबर झालेला बैल आहे. तर अशा पद्धतीने चार ठिकाणी हा बैल चॅम्पियन आणि एक नंबरमध्ये राहिलेला आहे. तर आता आम्ही घेतल्यानंतर अ, फडतरवाडी बोवांच्याकडे बैल होता. आम्ही जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये हा बैल पाच लाख एकावन्न हजाराला घेतलेला आहे आणि हे पहिलेच प्रदर्शन आहे आमच्या हातात आल्यापासून, हे याचं पहिलंच प्रदर्शन आहे. आणि ह्याच्या जोडीला जो दुसरा बैल आहे अ, तर तो सगळ्याला सर्वज्ञात आहे की त्याच्या हालचालीमुळं घटप्रभा प्रदर्शन गाजवलेला तो बैल आहे. बिनदातीमध्ये तो चॅम्पियन झालेला आहे. चार माणसं जर मागं त्याची होती तर तो लोळणा करत होता आणि त्याची जात आणि हे सगळ्या गोष्टी जर बघितलं तर तो टॉपचा बैल आहे आणि स- घटप्रभेच्या प्रदर्शनामध्ये सगळ्यांना कळून चुकलेला आहे. आणि अ, प्रदर्शनच्या बाबतीत जर सोयी सुविधा आणि मॅनेजमेंट जर म्हटलं तर या ठिकाणी मॅनेजमेंट तर टॉपचंच आहे, कारण गेल्या वर्षीच आपण बघितलं हे जसं इंटरनॅशनल लेवलला आपण कॉम्पिटिशन स्पर्धा अरेंज करतो त्या पद्धतीनं या ठिकाणी सगळ्या सोयी केलेल्या आहेत. स्टेजचं बघितलं, स्टेजची ठेवण बघितली, त्या ठिकाणची अरेंजमेंट सगळी जर बघितली आणि त्याच्यानंतर हे प्रदर्शनासाठी साधारणपणे महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यामधून बैल आलेले असतात. तर अ, साधारण अ, अडीचशे तीनशे किलोमीटर, काही साडेतीनशे किलोमीटर नंतर अ, पासून पण बैल आलेली असतात. एवढ्या लांबून येणार म्हटल्यानंतर त्या लोकांची काळजी घेणं, जनावरांची काळजी घेणं हे एक पहिलं कर्तव्य आहे.
पहिलं कर्तव्य आहे. त्याचप्रमाणे मग या बाबतीत जर म्हणायचं म्हटलं तर बंटीदा क्लासिक खिलार प्रदर्शन हे टॉपचं प्रदर्शन म्हणता येईल. कारण काल रात्री आम्ही इथं साधारणपणे साडे अकरा बारा वाजता आमची बैलं आली. त्याही वेळेला अनाऊन्समेंट चालू होती की लांबून बैलं आलेली आहेत, तर अ, कुणी जेवण आणलं नसेल तर जेवणाची सोय केलेली आहे, जनावरांची सोय केलेली आहे, जनावरांना पाणी इथं बाजूला ठेवलेलं आहे. आणि घरातल्या आपण घरी एखादा पाहुणा आल्यानंतर ज्या प्रकारे इथं अ, सोय केलेली जाते किंवा त्याचं स्वागत केलं जातं, त्या पद्धतीनं प्रदर्शनामध्ये पण अ, स्वागत केलेलं आहे. तर मी एवढंच म्हणेन की हे प्रदर्शन आहे ते एक एक नंबरचं टॉपचं अरेंजमेंट आणि आम्हा खिल्लार पालकासाठी हे अतिशय अ, सोनेरी अक्षरात लिहून ठेवण्यासारखा हा क्षण आहे. कारण क- शे- शेवटी शेतकऱ्याला मिळतं काय याच्यातून? फक्त प्रोत्साहन. पैसा हा गौण आहे. फक्त नाव प्रसिद्धी. वर्षभर माणूस शेतकरी घरी जनावरांना खर्च करत असतो, स्वतः अन्नपाणी न खाता म्हणजे जनावरांना सांभाळत असतो आणि त्याचं कुठं तर कौतुक हवं, पाठीवरती कौतुकाची थाप पडावी एवढंच अपेक्षा असते. त्या अ, इच्छेनं आपण इथं घेऊन आलेला असतो. तर या प्रदर्शनासाठी आम्हा सर्व खिलार पालकांच्या वतीनं शुभेच्छा. प्रदर्शन चांगलं होईल ह्यात काही दुमत नाही. प्राध्यापक यशवंत देवबा कोळेकर, अ, मुक्काम पोस्ट जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर आणि माझं अ, सध्या नोकरीचं ठिकाण आहे पुणे विद्यापीठ, पुणे. धन्यवाद.